नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. मित्रांनो, आज एकदम हेवी जॉर्जेट सुतावर आपण अजून एक नवीन पॅटर्न घेऊन आलो आहोत आपल्या चॅनलवर. एकदम डेली यूजसाठी एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये कलर आपण साडी बघू कशी आहे तर हे बघा, एकदम छान लेस आलेली आहे, नवीन लेस. त्यानंतर सूत पण छान आहे, एकदम फुल washable saree आहे. बघू शकता आपण साडीची लचक, एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये कलर पण छान छान आहेत. आधी आपण ही साडी बघू, त्यानंतर कलर पण बघू याच्यामध्ये कसे आहेत. तर हे बघा, एकदम नवीन प्रिंट आहेत मित्रांनो, नवीन नवीन प्रिंट आपल्या चॅनलवर हमेशा येतात. चॅनल हे बघा मित्रांनो, एकदम सुंदर डिझाईन आहे मध्ये आणि लेस पण बघितली आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये ब्लाऊज बघू. साडीचं सूत एकदम सुंदर आहे, साडीचं सूत एकदम सुंदर आहे आणि असा ब्लाऊज पीस येईल. तर ब्लाऊज पीसची क्वालिटी पण चांगली आहे आणि त्याला पण लेस आलेली आहे अशी. हे झाली साडी बघितली आपण, याच्यामध्ये कलर बघू. हा झाला चॉकलेटी कलर, एकदम सुंदर आहे मित्रांनो कलर. आपण डेली वेअरसाठी वॉशेबल, फुल washable आहे, रेग्युलर यूजसाठी हा एक आहे. त्यानंतर हा पोपटी कलर आहे, पोपटी कलर. त्यानंतर असा ऑरेंज कलर आहे, एकदम रनिंग कलर आहेत मित्रांनो, रेग्युलर यूजसाठी असे सुंदर सुंदर कलर आहे, ते मॅचिंग आहे. त्यानंतर हा एक कलर आहे. प्रत्येक साडीचे जसा कलर येईल तसंच लेसचा पण कलर मॅचिंग आलेले मित्रांनो. हा तर कलर किती सुंदर आहे बघा, एकदम असा आहे, डस्टी मॅचिंग पण आहे याच्यामध्ये. आणि साडीची रेट सांगून देतो मित्रांनो, फक्त 560 रुपयामध्ये साडीची रेंज काढलेली आहे आपण. 560मध्ये आपल्याला ही साडी भेटून जाईल, ते बी घरपोच, त्याच्यामध्ये कसलाही एक्स्ट्रा चार्ज देण्याची गरज नाही मित्रांनो. तर ही साडी आपण कलर बघितलेले, 6ची मॅचिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो इतरांना पण शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जरूर करा, म्हणजे अशाच प्रकारच्या साड्यांचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद. निघाला का?